लता दिदींनी आपल्या मधुर आवाजानं केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरातील संगीतप्रेमींना मंत्रमुग्ध केलं. मात्र तुम्हाला माहीत आहे का, लता दिदींच्या या गोड गळ्याला कायमस्वरूपी हानी पोहोचवण्याच्या हेतूनं त्यांच्यावर चक्क विषबाधा करण्यात आली होती. लता मंगेशकर यांच्या जवळच्याच पद्मा सचदेव यांनी त्यांच्या ऐसा कहा से लाऊ या पुस्तकात गायिकेला स्लो पॉयझन दिल्याची घटना सांगितली होती. ही घटना 1962 सालची. त्या काळात लता मंगेशकर यांची गायन कारकीर्द उच्च शिखरावर होती. बॉलिवूडमध्ये त्यांचे स्थान अढळ झाले होते. त्या एकामागोमाग एक अशी सुपरहिट गाणी देत होत्या. त्यांच्याकडून गाणी गाऊन घेण्यासाठी संगीत दिग्दर्शक आणि निर्माते अक्षरशः घराबाहेर लाईन लावायचे. मात्र याच काळात लता मंगेशकर यांच्या आयुष्यात एक मोठी घटना घडली. 1962 साली 20 साल बाद चित्रपटासाठी लता दिदींना गाणं रेकॉर्डिंग करायचं होतं, ज्यासाठी संगीत दिग्दर्शक हेमंत कुमार यांनी पूर्ण तयारी केली होती. मात्र रेकॉर्डिंगच्या काही तासांपूर्वी लता दिदींची तब्येत अचानक बिघडली. सकाळच्या नाश्त्यानंतर लता दिदींना काही वेळातच प्रचंड वेदना होऊ लागल्या. त्यांना सतत उलट्या होऊ लागल्या आणि त्यांची प्रकृती झपाट्यानं खालावत गेली. त्यांची अवस्था इतकी बिकट झाली की त्यांना त्वरित इस्पितळात दाखल करावं लागलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर आलेले निष्कर्ष काही सामान्य वाटले नाहीत. रिपोर्ट्समध्ये लता मंगेशकर यांना विषबाधा झाल्याचं आढळून आलं. हे ऐकून संपूर्ण चित्रपटसृष्टीत खळबळ उडाली, कारण हे काही साधे सोपे आजार नव्हते, तर कुणीतरी त्यांना मारण्याचा प्रयत्न करीत होतं. काही दिवस अंथरुणावरून त्या उठूही शकत नव्हत्या. लता मंगेशकर यांना विष देण्यामागे त्यांच्या घरातीलच एका नोकराचा हात असल्याचा संशय अनेकांनी केला. असं सांगितलं जातं की त्या नोकराला कोणीतरी पैसे देऊन हे कृत्य करायला लावलं होतं. त्यावेळी बॉलिवूडमध्ये लता मंगेशकर यांचे वाढते वर्चस्व काही जणांना मान्य नव्हते. त्यामुळे कुणीतरी त्यांच्या विरुद्ध हे षडयंत्र रचलं असावं अशी चर्चा त्या काळी रंगली होती. विषबाधेच्या या घटनेमुळे लता मंगेशकर यांची प्रकृती अत्यंत खालावली होती. त्या जवळपास 3 महिने गायनापासून दूर होत्या. त्या काळात त्यांना काहीही खाऊ पिऊ न येण्यासारखी स्थिती होती. त्यांचे शरीर अत्यंत कमकुवत झालं होतं आणि त्यांना अजिबात उभं देखील राहता येत नव्हतं. त्यांच्या प्रकृतीसंदर्भात चित्रपटसृष्टीतील अनेक मोठ्या व्यक्तींनी काळजी व्यक्त केली. या काळात त्यांची बहीण आशा भोसले यांनी त्यांची विशेष काळजी घेतली. या घटनेनंतर त्यांना कोणतंही जेवण देण्याआधी एक व्यक्ती रोज ते जेवण चाखून पाहायची. लेखक मजरूह सुलतानपुरी हे अनेक दिवस लता मंगेशकर यांच्या घरी येत असत. ते जेवण आधी स्वतः चाखायचे आणि नंतर लता दिदींना खाऊ घालायचे. जोपर्यंत त्या आजारी होत्या तोपर्यंत मजरूह सुलतानपुरी रोज त्यांच्या घरी यायचे आणि त्यांच्यासोबत जेवण करायचे. या काळात मजरूह सुलतानपुरी यांनी लता मंगेशकर यांना एक पत्र देखील लिहिलं, ज्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं, तुमच्या आवाजाशिवाय हे जग किती रिकामं वाटतंय.
मात्र चाहत्यांच्या प्रार्थना, प्रेम आणि उपचार यामुळे हळूहळू लता मंगेशकर बऱ्या होऊ लागल्या. त्यांच्या जिद्दीमुळे आणि इच्छाशक्तीमुळे त्या या गंभीर संकटातून बाहेर आल्या. सुमारे 3 महिन्यांच्या संघर्षानंतर लता मंगेशकर पुन्हा गायनाच्या दुनियेत परत आल्या. पुनरागमनानंतर जेव्हा त्या पहिलं रेकॉर्ड करायला उभ्या राहिल्या, यावेळी त्या अत्यंत भावूक होत्या. त्यावेळी त्यांनी संगीतकार मदन मोहन यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली कही दीप जले कही दिल हे गीत गायलं. या गाण्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलं की लता मंगेशकर यांचा आवाज अजूनही तितकाच जादुई आणि प्रभावी होता. या घटनेनंतर लता मंगेशकर यांना विष देण्याच्या षडयंत्रामागील खरे गुन्हेगार कोण होते हे उघड झालं नाही. पण त्यांनी आपली गायकी पुन्हा जोमाने सुरू केली आणि आपल्या मधुर आवाजानं पुढची अनेक दशकं रसिकांची मनं जिंकली.